आणि ते दंडी संन्यासी रामानंद स्वामी हे दररोज मनकर्णिका घाटावर स्नानाला यायचे. विठ्ठल पंतांनी सूर्योदयाला उठावं आणि त्या पवित्र पावन गंगेच्या पाण्यामध्ये उभं राहून सूर्यनारायणाची उपासना करावी, दिवसभर उपवास करावा, चिंतन करावं. येता जाना दंडी संन्यासी रामानंद स्वामी रोज पाहायचे, कोण आहे, कुठून आलेला आहे, मुलगा विद्वान दिसतोय, चेहऱ्यावर ज्ञानाचं तेज झळकतंय, अंगामध्ये वैराग्याची आस आहे, ज्ञानप्राप्तीची, उपासनेची, भक्तीची कास धरलेला आहे. बारीक लक्ष होतं. 8-10 दिवसांनी विठ्ठल पंतांना त्या घाटावर रामानंद स्वामींनी विचारलं, कोण आहात, कुठून आलात, काय करताय, गोत्र कोणतंय, कुळ कोणतं आहे? विठ्ठल पंतांना वाटलं आज भगवान काशी विश्वनाथानं आपली मनोकामना ऐकली. विठ्ठल पंतांनी रामानंद स्वामींच्या चरणावर साक्षात दंडवत घातला. कारण संत चरणाची स्वीकारती केल्याशिवाय, संत चरणाला शरण गेल्याशिवाय, संतांची शरणागती पत्करल्याशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. ऐसी वेद देती ग्वाही, संताविन प्राप्ती नाही. वेदानं सुद्धा हे सांगितलंय, संतांच्या शिवाय भगवंताची प्राप्ती नाही. विठ्ठल पंतांनी सर्व भावानं रामानंद स्वामींचा चरण आश्रय स्वीकारलाय. चरण आश्रयाला स्वीकारल्यानंतर रामानंद स्वामींनी उठवलंय. रामानंद स्वामींनी विचारलं, कोण आहात, आपल्या या देहाचं नाव काय? विठ्ठल पंतांनी नम्रतेने हात जोडून सांगितलं, महाराज मी आपेगावचा गोविंद त्रिंबकपंत कुलकर्णी यांचा ज्येष्ठ सुपुत्र विठ्ठलपंत आपेगावकर कुलकर्णी, महाराष्ट्र पैठण जवळ असणाऱ्या गावातून आलोय. कशासाठी आलात? संन्यास घ्यायचा आहे महाराज. मग रामानंद स्वामींनी विचारलं, संन्यास घ्यायचा आहे? हो म्हणले. कोण कोण आहे घरी? म्हणले तात आणि मात गेले जग सोडून, माझे आई वडील जग सोडून गेले. आई नाही, वडील नाही, लग्न झालंय का? आता मात्र विठ्ठल पंत दचकले.
खरं बोलावं तर संन्यास देणार नाहीत. ज्याच्याकरता घर सोडलंय, ज्या उद्देशाने इथपर्यंत आलोय, तो उद्देश, तो हेतू, ती इच्छा सफल होणार नाही. म्हणून गुरुच्या डोळ्यामध्ये डोळे नाही घातले, डोळे खाली केले आणि सांगितलं, महाराजजी अभी तक शादी नहीं हुई, माझं लग्न नाही झालं. रामानंद स्वामींनी पाहिलंय काहीतरी लपवतायत, पण भगवंताची इच्छा होती, मठावर घेऊन गेलेत. आणि मठावर घेऊन गेल्यानंतर रामानंदाचार्य संप्रदायाची दीक्षा विठ्ठल पंतांना रामानंद स्वामींनी दिली. त्यांच्या गळ्यातलं असलेलं जन्म हे उतरवण्यात आलं, असणारी शिखा ही कापून टाकण्यात आली. गंगेच्या प्रवाह स्नान केल्यानंतर सुचिरभूततेने त्यांना संन्यास आश्रमाची दीक्षा देण्यात आली. संन्यास आश्रमात येण्या अगोदर मनुष्याला जिवंतपणी त्याचा दशक्रिया करावा लागतो, कारण असणारा आई वडिलांचा मिळालेल्या या देहातून, या नावातून पुनर्जन्म संन्यास आश्रमात प्राप्त होत असतो. म्हणून तर संन्यास आश्रम स्वीकारल्यानंतर गिरीपुरी संन्यासी या आश्रमाच्या परंपरेने त्या संन्याशाला ते नाव प्राप्त होतं. रामानंद स्वामींनी विठ्ठल पंतांना नाव दिलं चैतन्य आश्रम. चैतन्य स्वामी प्रकट नाव दिलं आणि त्यांचा संन्यास झाला. आणि विठ्ठल पंत आता त्या रामानंद स्वामींच्या आश्रमात संन्याशाच्या रूपात राहू लागले. आणि संन्यास घेतल्यानंतर काशीमध्ये आळंदीचे 2-3 ब्राह्मण काशीमध्ये शिकत असताना त्यांनी ही बातमी कळाली. त्यांनी आपल्या पाहुण्यांमार्फत ही बातमी आळंदीला सिद्धोपंतांना प्राप्त झाली. सकाळीच त्या ब्राह्मणांचा एक सांगोता दरवाजात आला आणि सांगितलं, सिद्धोपंत, ओ सिद्धोपंत. सिद्धोपंतांनी सांगितलं, कोण आहात? म्हणे गणेश भट्टाकडून आलोय, गणेश भट्टांनी पाठवलंय, त्यांचा सांगोता निरोप घेऊन आलोय. म्हणजे काय निरोप आहे? म्हणजे तुमच्यासाठी एक दुःखाची बातमी आहे. सिद्धोपंतांच्या डोळ्यावर वीज चमकावी अशी अवस्था प्राप्त झाली.
सिद्धोपंतांनी विचारलं, सांगा काय निरोप आहे? म्हणे तुमची मुलगी रुक्माई हिचा असणारा मालक विठ्ठलपंत याने आळंदीमध्ये संन्यास आश्रम स्वीकारलाय, संसाराचा त्याग केलाय. संन्यास शब्द विठ्ठलपंतांच्या मुखावर पडलाय आणि विठ्ठलपंतांच्या दोन्हीही डोळ्यातून अश्रूच्या धारा गळायला लागल्या. का? अरे ज्याची भीती वाटत होती ना, सिद्धेश्वराच्या मंदिराकडे तोंड केलंय आणि ढसा ढसा तो बाप रडायला लागलाय. सकाळची वेळ, उमाबाईंनी ही आवाज ऐकली, ही बातमी ऐकली. रुक्मिणीनी आवाज ऐकला आणि रुक्मिणीनी धरणीला अंग टाकून दिलं. संन्यास संन्यास घेतलाय विठ्ठल पंतांनी. आता 1-2 महिन्याचा काळ गेलाय, आता विठ्ठल पंत परत संन्यासात येणार नाही. रुक्मिणीनं एवढ्याही परिस्थितीमध्ये आपल्या वृद्ध वडिलांना, वृद्ध आईला सांभाळलंय आणि रुक्मिणी आई बापाला सांगते, बाबा काळजी करू नका, आई काळजी करू, त्या सिद्धेश्वराने जे माझं प्रारब्ध लिहिलं असेल, का लिहिले संचित न चुके कल्पांती, वाऊगाची भ्रांती करू नये, का ललाटीचीने लिहिले मोडेगा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटोनेने. कोण सांगतय? ज्या पत्नीचा पती परांगत झालाय, ज्या माईचा पत्नी संन्यासी झालाय, ती आपल्या आईबापालाच धीर देते. विठ्ठल पंतांना समजावते. रुक्मिणीना उमाबाईंना उठवलंय आणि विठ्ठल पंतांच्या आठवणीतून आपलं मन सावरलंय. आता आपला पती येणार नाही, परत गेलेला संन्यासी आता गृहस्थाश्रमात येऊ शकत नाही. पतीनं संन्यास आश्रम घेतला म्हणून रुक्मिणीने आता आपलं आचरण बदललंय, आपली दिनचर्या बदलली. रोज सकाळी उठावं, इंद्रायणीच्या पवित्र स्नानामध्ये गार पाण्यानं स्नान करावं, डोक्यावर इंद्रायणीचं पाणी घ्यावं, सिद्धेश्वराच्या दरवाजामध्ये असणाऱ्या सुवर्ण पिंपळाला पाणी घालावं आणि पाणी घालत असताना त्या पिंपळाला 1.25 लाख प्रदक्षिणा माराव्यात आणि त्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर घरी यावं, एक भुक्त राहावं आणि दिवसभर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं भजन करावं.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव.
भजन करा भजन.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ.